नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आज मी आपणास तांदळाच्या पिठाचे मोदक करून दाखवूया. तुम्ही कोणताही तांदूळ घ्या, बासमती तांदूळ घ्या, आंबेमोहर तांदूळ घ्या, पण तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून मग हे घरघंटीवरती पीठ दळून घ्यायचं. तर आता हे मी घरघंटीवरती पीठ दळून घेतलेलं आहे तांदूळ स्वच्छ धुवून घेऊन. आणि त्यासाठी काय काय लागणार आहे ते बघा. मी याच माप ह्याच मापाने आहे ना दोन वाटी तांदळाचं पीठ घेत आहे, तेवढंच मी दीड वाटी पाणी आणि अर्धा वाटी दूध घेऊन पाणी आणि इथे घेणार आहे, म्हणजे पीठ भागवण्यासाठी. ह्याच मापाने मी दोन वाटी नारळाचा किस घेतलेला आहे. माप व्यवस्थित ठरलं ना का व्यवस्थित होतं. एक चमचा जायसारखे खसखस घेतलेली, छान अशी चव येते म्हणून. वेलची पा वेलची पावडर लागणार आहे आपल्याला, चवीनुसार मीठ लागणार आहे, तूप लागणार आहे आणि आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी लागणार आहे. एवढ्याच साहित्यात आता आपण मोदक करायला घेऊया. हे बघा, हेच वाटीच्या मापाचे मी हे खोबरं म्हणा, पीठ म्हणा, आता गूळ ही मी एक वाटी, जसं दोन वाटी तुम्ही खोबरं घेतला तर एक वाटी तुम्हाला गूळ लागणार आहे. तर चला आता आपण पहिलं पीठ भागवायला घेऊया. म्हणजे पीठ भागवून झाकून ठेवलं तर नंतर आपल्याला हे जे मोदकाचं सारण आहे ना ते करायला बरं पडतं. त्याच्यामुळे प्रथम आपण पीठ भागवूया. हे बघा, दोन वाटी केलं आहे मी, म्हणजे अर्धा वाटी मी पाणी हे दूध घेतलं आहे आणि दीड वाटी पाणी घेऊन मी आता हे पाण्याचं बॅटर तयार करते. चवीनुसार आपल्याला ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान उकळी येऊ द्यायची आहे. एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे, छान चकाकी येते मोदकाला. हे बघा, छान असं आपल्या हे आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपल्याला ह्यामध्ये हे पीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही जर बाहेरून दळून आणलात तर ते जरा बारीक गॅस करायचा, चाळून घ्या. आता हे मी घरातच माझ्या खरघंटीवर दळते. आता हे तुम्हाला पाणी कमी वाटलं तरी आपल्याला तेवढ्याच तेवढं मी पाणी घेतलेलं आहे, पण मळताना मग पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित ते मळलं जातं. आधीच चिकचिकीत केलं तर ते एकदम चिकचिकीत होऊन जाणार, त्याच्यामुळे मळताना पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं. आता हे आपण छान भागवलं आहे, हे बघा व्यवस्थित हे झालं आहे. आता गॅस बंद करून झाकण मारून आपण मोदकाचं सारण करायला घेऊया. आता मी गॅस बंद करते आणि झाकण मारून ठेवून देऊया. हे बघा, आता ह्यावरती झाकण ठेवूया आपण आणि चांगली वाफ येऊ देऊया. मस्त असं ते शिजलं जाणार आणि मग आपण पीठ मळायला घेऊया. बघा, आता आपलं पॅन गरम झालं आहे. आपल्याला छोटे दोन चमचे तूप घालून घेतलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला हे खसखस चांगलं भाजायचं आहे. थोडंसं असं भाजलं ना का खोबरं घालून घे, म्हणजे खोबरं पण आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं.
हे बघा थोडंसं भाजलं गेलं ना आपल्याला मग ते छान लागतं खाताना. सारणामध्ये खसखस तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे असेल तर घाला. आपण आता पारंपरिक पद्धतीमध्ये करतोय त्यामुळे मी असले थोडंसं खसखसच वापरलं आहे. हे बघा थोडासा असा कलर बदलला गेला की आपल्याला हे खोबरं घालून घेऊया. खोबरं आता काय हे मी मिक्सरमध्ये बारीक वगैरे केलं नाही, हाय तशाच प्रकारे घेतलं. आपल्याला जर वडी करायचं असेल तर जरा मिक्सरमधून फिरवून घेतलं तरी चालून जातं. आता हे मी छान असं परतवून घेते. हे बघा आता आपल्याला थोडंसं खोबरं भाजून झालं आहे. तसं दोन वाटी खोबरं तर एक वाटी गूळ असा अंदाज घेऊन आपण यामध्ये हे जरा माझा चिकटच गूळ आहे, चवीला गोडीला छान आहे. आता आपण ह्यामध्ये परतून घेऊया. बारीक गॅस करूनच करून घ्यायचं. आता हे मी बारीक गॅसवरती विरघळू देते व्यवस्थित असं. जरा थोडा जाडावाला चमचा घेते. हे बघा हे अशा प्रकारे करून घ्यायचं, सर्व छान विरघळलं जाणार. तर हे पूर्ण विरघळू देऊया. हे बघा छान असं आता गूळ ह्यामध्ये विरघळलं गेलं आहे. आपल्याला हे असं पाणी पाणीसारखं झालं आहे ते सुकू द्यायचं आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं, कारण गोडाचा पदार्थ आहे ना, तर चांगली चव येते. तर मी आता चिमूटभर मीठ टाकते. हे बघा चिमूटभर मीठ टाकलं आणि बरोबर बघा मी दोन वाटी खोबऱ्याला एक वाटी गूळ घेतलेला आहे. एकदम परफेक्ट गूळ होतं, जास्त गूळ पण नाही घ्यायचं. आता हे थोडंसं सुकू देऊया आपण. हे बघा छान असं आता सुकत आलेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये वेलची पावडर घालून घेऊया. जरा दीड चमचा घालून घेते. छान असा सुगंध येतो खाताना. आणि व्यवस्थित आपण हे बघा किती पाणी पाणी झालेलं. आता हे पाणी थोडं सुकत आलं आहे, अजून थोडंसं आपल्याला सुकून घ्यायचं आहे आणि मग नंतर आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. ह्यातच ठेवायचं नाही, नाहीतर कडक होऊन जाईल. ते अजून थोडंसं सुकवून घेते. हे बघा ह्यातलं आता पाणी पाणी दिसतं का तुम्हाला? नाही ना. हे बघा छान असा आवाज पण येत नाही. मी फास्ट गॅस करून दाखवते. पा पाणी असेल तर आवाज चरचर चरचर येणार. आता ह्यातलं पाणी हे जे सगळं आटलं गेलेलं आहे व्यवस्थित, जे खोबऱ्याला पाणी असतं ते असं जर आटलं गेलं ना तर व्यवस्थित आपले मोदक फुटत बिटत नाही. त्याच्यामुळे ह्यातलं पाणी व्यवस्थित असं आटवून घ्यायचं. आपल्याला काय पाक खर्च करायचं नाही आहे, पण पाणी आटवून घ्यायचं. आता हे काढून दुसऱ्या पातेल्यामध्ये ठेवायचं, नाही तर कडक होऊन जाणार. आता मी गॅस बंद केला आणि आता हे काढून घेते आणि आपण पीठ मळायला घेऊया. हे बघा आता मी या ताटलीमध्ये हे पीठ काढून घेते. गरम गरमच आहे आणि गरम गरम आपल्याला हाताने जमलं नाही ना तर पेल्या बिल्याने करायचं. हे मी काढते आधी.
हे बघा आता हे जर गरम गरम असं पेल्याने किंवा असं मॅशरनी आहे ना, जे गोळे गोळे आहेत ना ते हे करून घ्यायचे, मोडून घ्यायचे आणि मग पाण्याचा हात लावून आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे बघा थोडंसं असं थंड होत आलं आहे. तर आधी असं हाताने आपल्याला हे बघा किती मस्त असं पीठ आलं आहे. हे बघा आधी असं असं मळून घेऊया आणि मग नंतर पाण्याचा हात जसा जसा आपल्याला हवा झाला तर हे गरम पातेल्यातच पाणी आपण टाकून घेतलं आहे, तेच पाणी आपल्याला थोडं थोडं घेऊन असं मळून घ्यायचं. आता मी अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घेऊन मळून घेते. हे बघा आता आपण हा एक संघ गोळा करून घेतला आहे, तरी पण हा व्यवस्थित तडे असे दिसले नाही पाहिजे, छान असं पाण्याचा हात लावून मळून घ्यायचा, कारण काय माहिती आहे मग आपल्या मोदकाला तडे जात नाही, त्याच्यामुळे मळणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे मी अजून असं छान मळून घेणार. आता हा गोळा जरी तयार झाला आहे तरी आपण असं जास्तीचं असं मळून घ्यायचं, जसं आपण भाकरीला मळतो त्या प्रकारे. आता हे मी छान मळून घेते, छान असं पीठ मळून घेते आहे बघा मस्त असं. आपण जर करताना असं तर तुम्हाला तडे झाले गेलेले दिसले ना तर परत पीठ मळून घ्यायचं, तडे गेलेले नाही पाहिजे. त्यामुळे आता हे थोडंसं तुपाचा हात लावून मळून घ्या. एक पीठ व्यवस्थित मळलं गेलं ना मोदक छान होतात, त्याच्यामुळे थोडासा आता तुपाचा हात लावून मळून घेते मी पुन्हा जरासं. हे बघा किती मस्त असं पीठ हलकं आलेलं आहे, असा डबडब आवाज यायला पाहिजे, मस्त असं पीठ भागलं गेलं पाहिजे. दोन वाटी पाण्याला दोन वाटी तुम्ही पीठ घेतलेलं की असं, आणि मग आपल्याला मळताना हात लावून पाण्याचा मळून घ्यायचा. आता झाकून ठेवायचं जेणेकरून पीठ सुकणार आणि आपल्याला जेवढे जसे जसं करायचे आहे ना तेवढाच गोळा घ्यायचा आणि हे करायचं, बाकी पीठ झाकून ठेवायचं, सुकायला नाही द्यायचं. आता मी हे गोळे करून घेते, तुम्हाला छोटे मोठे काय करायचे त्यानुसार गोळे करून घ्यायचे. आता मी हे थोडंसं पुन्हा मळून मी गोळे करून घेणार. हे बघा चार गोळे करून घेतलेत, व्यवस्थित पीठ गोल करून घ्यायचं. हे बघा मस्त असं सुकं पीठ लावायचं. मोदक दाखवते. हे बघा अशा प्रकारे पाती करून घ्यायची. वाटी कशी असते हे बघा, वाटी कशी असते तशा प्रकारे ही पाती करून घ्यायची. पुन्हा हाताला जर जरा ओलसर वाटलं तर असं पुन्हा पीठ लावून करून घ्यायची. हे बघा आता आपण अशी पाती करून घेतली आहे. त्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचं सारण घालून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे खोबऱ्याचं सारण घालून घेतलं तर एक बोट आतमध्ये आणि दोन बोटं बाहेर करून हे बघा हे असं तुम्ही खालपर्यंत घेतलात तरी चालेल. हे अशा प्रकारे करून घ्यायचं.
असं काय सर्वांना जमत नाही, पण जसं जमतं तसे भावना महत्त्वाच्या आहेत. बाप्पासाठी चांगल्या भावनांनी करायचं. असाच आकार हवा आहे तसाच आकार हवा आहे असं नसतं, फक्त मनोभावे सगळी सेवा केली तरी होऊन जाते. हे बघा, हे एक बोट आतमध्ये एक बोट बाहेर असं करून करून घेते. तुम्हाला वाटलं तसं पूर्ण असं करून घ्या, नाही केलं तरी चालून जातं असं, तरी पण तुम्हाला वाटलं चांगलं दिसायला पाहिजे तशा प्रकारे करून घ्यायचं. आणि ह्या सर्व पात्या आहेत त्या अशा जवळ करून घ्यायच्या आणि मग असा हे बघा अशा प्रकारे हा मोदक करून घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे हा मोदक होतो. अजून प्रकारे मी एकदा दाखवते तुम्हाला. हे बघा असं आतमध्ये हे करून वाटी तयार करूया अशी. हे बघा अशी वाटी तयार होते. सारण भरून घ्यायचं, एक बोट आतमध्ये, पण हाताला जर चिकट असतील तर अशा प्रकारे खाली मग खालपर्यंत नाही गेलात तरी चालेल दाबायला. असं पटापटा जर करायचं झाले तर असं असं करून घेतलं ना तरी चालून जातं. आपल्याला पटकन करायचं असेल तर. हे बघा हे आता मी पटकन करायचं आहे ते दाखवलं. हे बघा तुम्हाला मोठे छोटे काय मोदक करायचे असेल ते करून घेऊ शकता. हे बघा छान असा आपला मोदक तयार होतो, मस्त असं दिसतं. आता मी अशा प्रकारे बाकीचे करून घेते. हे बघा छान असे आपले मोदक तयार झाले. आता बाकीचे करून घेऊया. हे बघा पाती मत गोल आली ना काय मस्त आपले मोदक होतात. असं हे करताना अंगठा आतमध्ये घेऊन बघा अशी अशी पाती करून घ्यायची. तुम्हाला जर जमत नसतील तर सुकं पिठाचा हात लावला ना का पाती व्यवस्थित होते. तेलापेक्षा सुक्या पिठाचा वापर करायचा.
पाती वळताना हे बघा अशा प्रकारे छान अशी खोलगट खोलगट अशी पाती झाली ना त्या मोदक तुमचे तुम्हाला वळायला बरोबर जमणार. कडेला असं जाड असलं का जरा बारीक करून घ्यायचं आणि पाती व्यवस्थित अशी करून घ्यायची. हे बघा झालं ना असं, अशी पाती अशी आली पाहिजे व्यवस्थित. आणि मग आपल्याला ह्यामध्ये असं सारण घालून घ्यायचं. सारण घालून घेतलं, पुन्हा आपल्या हाताला जरा असं सुकं पीठ लावलं का आपण अगदी पटापटा मोदक करायला ज्याला मग असं एकदा जमलं ना, पाती व्यवस्थित करून घेतली ना काय बघा मोदक असे पटापटा होतात, पटकन होऊन जातात, अजिबात वेळ लागत नाही. मग असं दाबून सगळं असं जवळ करून घ्यायचं. अलगद भाग आहे ना, अलगद हाताने हा वरचा भाग असा जवळ करून घ्यायचा, पटकन मोदक होतात, अजिबात वेळ लागत नाही. सवय करून घेतलात ना पाती वळायची, हे बघा छान असे मोदक होतात, व्यवस्थित त्याच्या कळ्या बिळ्या पडतात. तर अशा प्रकारे मी आता हे बघा एवढे मोदक केलेले आहेत. हे अजून एक दोन मोदक करते, मग आपण उकडत ठेवूया. हे बघा आता मी हे एवढे करून घेते पहिली बॅच, नंतर अजून करायचेच आहेत. तर आपण पहिलं हे आधी उकडून घेऊया, नंतर दुसरे मी करणच करत हे उकडतात आहे तोपर्यंत दुसरे करून घ्यायचे. तर आता आपण हे उकडत ठेवूया. बघा आता मी खाली कढईमध्ये पाणी गरम करत ठेवले, चाळण चाळणीवरती केळीचं पान ठेवलं आहे, हळदीचं पान मला मिळालं नाही, हळदीच्या पानात छान होतात. आणि हे असं तर ह्या पाण्यामध्ये डुबकवून, कारण आपण सुक्या पिठाचे हे केलेलं आहे ना, सुक्या पिठाने आपण मोदक वळलो गेले आहे ना, त्याच्यामुळे पाण्याचा हात ला हे पाण्यामध्ये घालून असे आपल्याला हे मोदक यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. हे बघा, आणि बनवून आपल्याला बराच वेळ होतो, त्याच्यामुळे पाण्यामध्ये असे करायचे. हे बघा आता हे अशा प्रकारे मी करून घेते आणि ह्यामध्ये ठेवून घेते. हे बघा आता हे चाळणीवरती मी ठेवून घेतले आणि खाली पाणी गरम झालेलंच आहे, मग लवकर पीठ हे आपले मोदक भागले जाणार आहे. आणि आता आपण हे झाकण मारून ठेवून देऊया आणि नंतर बघूया. आता हे जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं ठेवले तरी चालून जातात, होऊन जाणार. हे बघा बरोबर वीस मिनटं झाले. आता आपण हे झाकण काढून घेऊया, हातावर वाफ येईल, हळूच काढा आणि असा हात लावून बघायचा, जर चिकट लागलं नाही तर आता हे काढून घ्यायचं. आता हे मी काढून घेते आणि दुसरे ठेवते. आता हे बघा बाकीचे पण मी असेच करून घेतले आणि आता आपण हे वाफवलेले हे असे काढून घेतले. हे बघा किती छान अशी चकाकी येते. आता हे पण मी असे वाफवून घेते. हे बघा छान असे आपले चकचकीत असे मोदक तयार होतात. दाखवते आता हे बाकीचे पण मी सगळे या पानावरती काढून घेते.
आता हे बघा, एक दोन असे मोदक मोठे झाले असतील, एक दोन, आणि बाकीचे एकदम व्यवस्थित असे एकसारखे मोदक करून घेतले. आणि एकसारखे असे मोदक केल्यामुळे माझे हे बावीस मोदक होतात. आपल्याला बाप्पाला एकवीस मोदक दाखवायचे. ते बघा अशा प्रकारे ते मी सर्व पानावर काढून घेते. हे बघा आपले हे एकवीस मोदक तयार झालेले आहे. मी तुम्हाला एक आता आपल्याला बाप्पाला एकवीस मोदक दाखवायचे, बावीस मोदक तयार झालेले आहे. त्यामुळे मी एक तुम्हाला असा गरम गरम आहे तोडून दाखवते. मस्त असा मोदक तयार होतो. हे बघा छान असा मी तोडून दाखवलेला आहे. त्यावरती आपण मस्त अशी तुपाची धार घालून खाल्ला ना तरी मोदक खूप छान लागतो. हे बघा खूप असा छान असे मोदक झालेले आहेत. हे बघा मंडळी, छान असे मी आपणास अंगारकी संकष्टी स्पेशल असे गणपती बाप्पांना लागणारे तांदळाच्या पिठाचे मोदक करून दाखवलेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.